नमस्कार. इयत्ता पाचवी, परिसर अभ्यास भाग दोन, पाठ पाचवा, manwachi watchal. बालमित्रांनो, आज आपण manwachi watchal या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. ओके, चला तर आपण स्वाध्यायाकडे वळूयात. बालमित्रांनो, या ठिकाणी प्रश्न क्रमांक एक देण्यात आलेला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ लॅटिन भाषेत टिंबटिंब या शब्दाचा अर्थ मानव आहे. तर याचं उत्तर आहे होमो. होमो या शब्दाचा अर्थ मानव आहे. आ शक्तिमान मानव प्रामुख्याने टिंबटिंबमध्ये वस्ती करत होता. याचं उत्तर आहे गुहा. तर शक्तिमान मानव हा गुहांमध्ये वस्ती करत होता. ओके. प्रश्न क्रमांक दुसरा, एका वाक्यात उत्तरे लिहा. हात कुऱ्हाड कोणी बनवली? तर याचं उत्तर लिहिताना कोणी हा शब्द काढायचा आणि तिथं तुम्हाला लिहायचं आहे हात कुऱ्हाड ताठ कण्याच्या मानवाने. तर पहा, तुम्हाला पूर्ण वाक्यात उत्तर लिहिताना लिहावं लागेल हात कुऱ्हाड ताठ कण्याच्या मानवाने बनवली. पुन्हा एकदा ऐका, हात कुऱ्हाड ताठ कण्याच्या मानवाने बनवली. ओके. आ प्रश्न, अनुवंशिकता म्हणजे काय? तर याचं उत्तर आपण पाठ्यपुस्तकामध्येच पाहूयात. बालमित्रांनो, या ठिकाणी <clears throat> तुम्हाला अनुवंशिकता म्हणजे काय याचं उत्तर मिळून जाईल. <clears throat> तर पहा, इथं मी झूम करून दाखवते अनुवंशिकता म्हणजे काय. माणसाचे रंग, रूप, आरोग्यविषयक वैशिष्ट्ये इत्यादी बाबी त्याच्या पूर्वजांशी साम्य दर्शवणाऱ्या असतात. या बाबींना अनुवंशिकता असे म्हणतात. हे दोन आचं उत्तर आहे, म्हणून इथं दोन आ असं टिकमार्क करून घ्या. ओके, चला आता आपण पुढील प्रश्न पाहूयात. पुढील प्रश्न तीन, पुढील विधानांची कारणे लिहा. त्यामध्ये अ आहे शक्तिमान मानवाचे अस्तित्व संपुष्टात आले. याचं उत्तर सुद्धा तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्येच मिळून जाईल. आपण पाठ्यपुस्तकामध्येच पाहूया त्याचं उत्तर. तर पहा, इथं तुम्हाला उत्तर मिळून जाईल.
तर पहा, शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव काही काळ युरोपमध्ये बरोबरीने नांदत होते. बुद्धिमान मानवांच्या समूहाबरोबरचा संघर्ष, पर्यावरणातील बदलांशी जुळवून घेता न येणे अशा काही कारणामुळे शक्तिमान मानवांचे अस्तित्व संपुष्टात आले. पुढील पानावर हे लिहिलेलं आहे, तरी मी इथं लिहून देत आहे. अस्तित्व संपुष्टात आले असं तुम्हाला लिहायचं आहे. ओके, हे झालं तीन मधील अचं उत्तर. पुन्हा एकदा बघा, शक्तिमान मानव आणि बुद्धिमान मानव काही काळ युरोपमध्ये नांदत होते. बुद्धिमान मानवांच्या समूहाबरोबरचा संघर्ष, पर्यावरणातील बदलांशी जुळवून घेता न येणे अशा कारणामुळे शक्तिमान मानव संपुष्टात आले. तर पुढील परिच्छेदामध्ये इथंपर्यंत तुम्हाला लिहावं लागेल, अस्तित्व संपुष्टात आले. तीन अ. ओके, तीन आ प्रश्न आपण पाहूयात. बघा, तीन आ आहे, बुद्धिमान मानव आवाजाला हवे तसे वळण देऊ शकत होता. तर त्याचं उत्तर आपल्याला याच्यावरच तुम्हाला मिळून जाईल. पहा इथं बघा, याचं उत्तर, उत्क्रांतीच्या प्रक्रियेत बुद्धिमान मानवाचे स्वरयंत्र पूर्णपणे विकसित झाले होते. ते ध्वनीच्या बारकाव्यासह विविध उच्चार करता येण्यासाठी उपयुक्त बनले होते. त्याच्या जबड्याची आणि तोंडाच्या आतील इतर स्नायूंची रचनाही विकसित झाली होती. तसेच त्याला लवचिक जीभ लाभली होती. त्यामुळे तो ध्वनींचा उच्चार करून आवाजाला हवे तसे वळण देऊ शकतो. तीन आ. तर पहा, तुम्हाला इथून लिहिलं तरी पण सोयीस्कर जाईल की त्याला लवचिक जीभ लाभली होती, त्यामुळे तो विविध ध्वनींचा उच्चार करून आवाजाला हवे तसे वळण देऊ शकता. हे शॉर्ट उत्तर झालं आणि हे व्यवस्थित स्पष्टीकरणासह उत्तर झालं. तीन आचं उत्तर. ओके, आता प्रश्न चौथा आपल्याला इथं कोडं देण्यात आलेलं आहे. ते कोडं कसं आहे पहा. आडवे शब्द आणि उभे शब्द बघून तुम्हाला या चौकटी पूर्ण करायच्या आहेत. तर आपण आडवे आधी पूर्ण करून घेऊयात. फर्स्ट, ताठ कण्याचा मानव. तर पहा, ताठ कण्याचा मानव याला होमो इरेक्टस असे म्हणतात. म्हणून तुम्हाला इथं लिहायचं आहे होमो इ रे ट स, होमो इरेक्टस. लिहून घ्या. पुन्हा काय होईल की जेव्हा मी हे जे टायपिंगचं बंद करेल तेव्हा ते लिहिलेलं पुन्हा जाईल, म्हणून लिहून घ्या. उभं पण लिहून घेऊया आपण. कुशल मानव, कुशल मानव म्हणजे होमो हॅबिलिस, हॅ बी ली स, हॅबिलिस. ओके. आडवं, ताट कण्याच्या माणसाला निर्माण करण्याचे तंत्र साध. इथं जेवढ्या फुले आहेत ना तेवढे अक्षरी शब्द असणार आहे. इथं दोन फुले आहेत म्हणजे दोन अक्षरी असणार आहे. तर पहा, ताठ कण्याच्या माणसाला अग्नी निर्माण करण्याचे तंत्र साध्य झाले नव्हते, म्हणून इथं लिहा अग्नी. काय लिहायचं आहे? अग्नी. आता पुढे पहा, तिसरं, शक्तिमान मानवाचे अवशेष सर्वप्रथम या देशात सापडले. तीन फुले आहेत म्हणून तीन अक्षरे आपल्याला लिहायचं आहे. तीस आहे जर्मनी. तर पहा, खालचे तुम्ही पाठ्यपुस्तकात बघून वाचा. मी ही हे जे कोडं आहे ते पूर्ण करेल. सात आडवे, बुद्धिमान मानव निरीक्षण व कल्पनाशक्ती यांच्या आधारे काय काढू शकला. दोन फुले आहेत तिथल्या चित्र काढू शकला, चित्रे काढू शकला. ओके. नऊ आडवे पहा, टिंबटिंब म्हणजे बुद्धिमान. चार फुले आहेत म्हणून आपल्याला माहीत आहे सेपियन म्हणजे बुद्धिमान, म्हणून इथं लिहायचं सेपियन. ओके. पुन्हा आहे दहा आडवे, शक्तिमान मानवाने आपली हत्यारे टिंबटिंबपासून बनवली. दहा आडवे, तीन फुले आहेत म्हणून तिथं लिहा दगडी, दगडी हत्यारे बनवली. ओके. आता उभे शब्द पहा. पहिलं उभं लिहिलेलं आहे, दुसरं उभं पहा. दुसऱ्याने चार नंबर, कुशल मानवांच्या अस्तित्वाचा पुरावा टिंबटिंब या देशाच्या परिसरात मिळाला. चार उभे. तर पहा केनिया, खरं तर टांझानिया आणि केनिया दोन देश आहेत, पण इथं तीनच फुले असल्यामुळे आपण केनिया लिहूयात. ओके. सा पाच उभे पहा, ताठ कण्याचा मानव टिंबटिंब सारखी हत्यारे बनवत असे. तर पहा पाच अक्षरी, तिथं आपण लिहूया हात कुऱ्हाडी, कुऱ्हाडी, हात कुऱ्हाडीसारखी हत्यारे बनवत होता. ओके. सहा उभे, बुद्धिमान माणसाला युरोपमध्ये टिंबटिंब या नावाने ओळखले जाई. तर पहा सहा उभे चार अक्षरी म्हणून क्रोमॅनॉन, क्रोमॅनॉन, क्रोमॅनॉन या नावाने ओळखले जाई. आठ उभे, शक्तिमान मानव जुजबी आवाज काढून टिंबटिंब साधत होता. तर पहा सं तो मानव जुजबी आवाज काढून संवाद साधत होता म्हणून संवाद. अशा प्रकारे आपण हे भाषिक कोडे पूर्ण केलेले आहे. अक्षरं व्यवस्थित आली नसली तरीसुद्धा तुम्ही प्रयत्नानं पाठ्यपुस्तकामध्ये हे शब्द ओळखण्याचा प्रयत्न करा, माझा आवाज ऐका आणि हे कोडं पूर्ण करा. Okay, thank you.